नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकीकडे राज्यात उन्हाचा कडाका तर दुसरीकडे पावसाला पोषक वातावरण. एकीकडे राज्यात उन्हाचा कडाका कायम आहे तर दुसरीकडे पावसाला पोषक वातावरणही निर्माण झालंय. त्यामुळे राज्यातील विविध भागात काही दिवसात पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याला पुढील 3 दिवस पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. तर चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांना हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मुंबईतही पावसाळी वातावरण निर्माण होऊन पुढील 1 ते 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान विदर्भातील काही भागात अद्यापही उष्णतेची लाट कायम आहे. राज्यभरातील अनेक भागात आता पावसाची हजेरी लागणार असून त्यामुळे उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा निवळला असला तरी राजस्थानच्या पश्चिमेपासून विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे.